मी श्रीमती जांभळे एस डी सहशिक्षिका म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेल्हाळ येथे कार्यरत आहे. नवरात्रीनिमित्त आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी अंधश्रद्धा निर्मूलनाविषयी भूत भानामती करणी बाधा याविषयी नाटिका सादर केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मी सुद्धा त्यामध्ये सहभाग नोंदवणार आहे आणि मी आज करणी झालेली करणी केलेली काढून दाखवणार आहे.
ममईवाले के लागून नादी, माझी उरकून टाकली शादी. काय सांगू मेरी बर्बादी गे सुन मेरे अमीना दीदी, काय सांगू मेरी बर्बादी गे सुन मेरे अमीना दीदी, काय सांगू मेरी बर्बादी गे सुन मेरे अमीना दीदी. मक्के वाले का बाजू में अड्डा.
काय झालंय सुशीलाबाई, एवढं का बरं चोपून बसली शे माय?
काय ते माय चार रोज लेकराला बरंच वाटलं, अंगावर सगळ्या बिबे बिबे पडल्या तर त्या दोन चार जागी झाकून आले माय. ते कुठतरी ते हाय म्हणके माय कोणतर बाई बघायची.
बिबे पडले म्हणजे करणी केली वाटत.
होय माय, बघ अंग सगळं विचारते नाही तर तिकडं अंजलीबाईला, अंजलीबाई एक हाय तिकडं, अंजलीबाई गेलती म्हणे माय लेकराला घेऊन जाते. माय चल इथं एक महाराज आहे, चल बघू तर बस माय इथं बस. माय असंच करणार चार रोज झाला असंच करमाळालय अंग सगळं हे बघ बिबे पडल्या ते माय.
काय झालंय बघू. हां, तुमच्या त्या बर तिला करणी केलेली आहे भानामती. तुमच्या गल्लीतलंच आहे माणूस करणार.
असं काय माय, होय म्हणून लेकरू पडूनच आहे, रोटी खाना काय नाही
हा, तर ह्याच्यासाठी तुम्हाला पाच वाऱ्या कराव्या लागतील आणि इथं पाचशे रुपये दक्षिणा ठेवावी लागेल.
असं होय.
मी हिच्या अंगातली करणी काढून दाखवते.
ते ते माय हिंगा गेल्या गेले पैसे पाचशे रुपये माझ्या लेकराचं कमी व्हा माय.
जय गुरुदेव, जय गुरुदेव.
कमी तर होतं नाही माय माझ्या लेकराचं, पैसे घेतलं आणि घेतलं.
होतय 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 होतय. आता मी भंडारा हातात घेऊन हिच्या अंगातली करणी काढते.
मला रोज शाळेत जायचंय.
लवकर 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 कमी करते. इथं मंत्रून ठेवलेलं पाणी आहे आणि आता चुटकीला हिच्या अंगातली करणी कशी निघून जाती बघ. बघ, हातात भंडारा घेतला होता आणि माझे हात लाल झाले.
होय माय, खरंच आहे बघ तुझं.
लय भारी बाई आहे माय, करणी
चल
हा, लय
करणारी.
चल बाहेर निघ.
हा.
आता उद्या साबण लावून आंघोळ घाली, अंगावरच सुद्धा निघून जाणार आहे.
बर बर बरं आहे माय, बरं बरं झालंय माय, तुझ्या म्हणण्याला तोंडाला जाई दे माय.
आणि
आता चांगलं वाटलं माय.
उद्याला लगेच शाळेत जाऊ शकतेस बघ.
चलतच येते.
तर विद्यार्थी मित्रांनो, आताच तुम्ही बघितलं की मी हातावर काय घेतलं होतं, हळद घेतली होती. आणि मला तुमच्यापैकीच कोणीतरी हळदीचं पॉकेट आणून दिलं होतं. इकडे ना, नक्की हळदीचंच होतं की कुंकाचं नव्हतं की? हा हा, मग ते लाल कसं झालं असेल बरं? लिंबू घातल्यानंतर ओलं होतंय ना? हे ओलं आहे का? आता काहीच नाही. आता मी हात धुतलेत, लाल करून दाखवू पाणी. हम्म. टाकलं तुझ्या हळद टाकली, मग लाल झाली का? हा, मग कशामुळे झाली असेल? नाही. तर हे जे बघणारे भोंदू महाराज हे ते असतात, ते काय करतात, अगोदरच हळदीमध्ये, मी सुद्धा हळदीमध्ये निरमा घातला होता. निरमा आपलं डिटर्जंट पावडर, कपडे भिजवायचं असते की नाही, कपडे धुवायचं, ते साबण मी त्यामध्ये म्हणजे निरमा त्यामध्ये मिक्स मिक्स करून आणलेलं होतं. कारण तुमच्यासमोर मी पॉकेट फोडलं नाही, अगोदरच फोडून ठेवलं होतं, कारण मी त्या अगोदर त्यामध्ये थोडासा निरमा घातला होता. आणि निरमा आणि हळद याच्यामध्ये रासायनिक अभिक्रिया घडून हळदीचा कलर लाल होतोय, हे त्यामागचं शास्त्रीय कारण आहे. पण आपल्याला ते भोंदू महाराज हे ते फसवतात आणि पैसे काढून घेतात. आपल्यालाही काय वाटतं, खरंच हळदीपासून हळद लाल कशी काय झाली, खरंच जादूटोणा आहे. पण तसं काही नसतं जादूटोणा वगैरे, हे असं हातचलाकी करतात, आपल्याला समजत नाही. यावरून आपण आता इथून पुढं अशा गोष्टीवर विश्वास ठेवायचा नाही. तुमच्या आईवडिलांना सुद्धा सांगायचं, काही आजार असेल तर सकून बघणं वगैरे, अंगारा करणं असल्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा नाही. सरळ दवाखान्यात जायचं आणि उपचार करून घ्यायचा. धन्यवाद.